नमस्कार मित्रांनो, मी doctor Amol Govind Chavan, consultant आणि इंटरव्हेन्शनल Cardiologist म्हणजेच हृदयरोग तज्ञ. आज मी Cardiothoracic Surgeon काय असतो, म्हणजेच जो डॉक्टर बायपास सर्जरी करतो त्याबद्दल मी सांगणार आहे. बऱ्याचदा मी अँजिओग्राफी करतो. अँजिओग्राफी केल्यानंतर म्हणजे जे अँजिओग्राफीचे रिझल्ट आहे त्यानुसार मी सांगतो की आता बायपास करावं लागेल, Angioplasty ने हा डिसीज मॅनेज होणार नाही. त्या सिच्युएशन मध्ये बऱ्याचशा नातेवाईकांना वाटतं की बायपास सर्जरी सुद्धा Cardiologistच करतात. तर त्यामुळे त्या बायपास सर्जरी कोण करतो आणि बायपास सर्जरी करणारा डॉक्टर काय असतो याबद्दल मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. Cardiologist म्हणजे हृदयरोग तज्ञ आणि सीव्हीटीएस सर्जन म्हणजे शल्यचिकित्सक, हे दोन्ही डॉक्टर हृदयाचीच काळजी घेतात, हृदयाच्याच आजारावर ट्रीटमेंट निदान करत असतात, पण दोघांची ट्रीटमेंट वेगळी असते. आता मी तुम्हाला Cardiothoracic Surgeon म्हणजेच हृदयाचे डॉक्टर जे सर्जरी करतात, बायपास सर्जरी करतात, त्यांचं शिक्षण काय असतं ते सांगतो. मूळतः एमबीबीएस जसं Cardiologist करतो तसंच सीव्हीटीएस सर्जन सुद्धा एमबीबीएस करतो, पण त्यानंतर ते सर्जरी करतात, general surgery for three years. नंतर त्यांना एमसीएच म्हणजे हा सुपर स्पेशालिटी कोर्स आणखी पुढच्या तीन वर्षासाठी करावा लागतो. त्याच्यानंतर डॉक्टर सुपर स्पेशलिस्ट म्हणजे सीव्हीटीएस सर्जन बनतो. मग सीव्हीटीएस सर्जन कोणत्या कोणत्या सर्जरीज करतो, कोणत्या कोणत्या रोगावर ट्रीटमेंट करतो याबद्दल मी तुम्हाला सांगतो. सीव्हीटीएस सर्जन हा बायपास सर्जरी करत असतो, वॉल सर्जरी करत असतो, एक धमन्यांचा आजार म्हणजे अवॉर्टिक ॲन्युरिझम, अवॉर्टिक डिसेक्शन यावर ट्रीटमेंट करतो. लहान बाळांची जी सर्जरीज असतात, होल आपण साधारण भाषेत म्हणतो हृदयामध्ये होल आहे, त्या सर्जरीवर सुद्धा ट्रीटमेंट करतो, इन्क्लुडिंग एएसडी, व्हीएसडी किंवा दुसरे कोणते जन्मजात लहान बाळांचे जे आजार असतात त्याच्यावर ट्रीटमेंट सीव्हीटीएस सर्जन करत असतो.